संजय भाऊ समोर समोर समोर.
छत्री काढा, छत्री छत्री. पायजा सर, पायजा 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 पायजा. वर ठेवा पाय, वर ठेवा पाय.
दोन मिनिटं आतमध्ये येऊ दे मला, मग काढ ना तू फोटो. या ना, या ना, कुणाला पडल्यावर तोंडावर पडल्यावर या ना, या ना, थांब ना दोन मिनिटं.
हो.
याच्यावर नको.
सर.
हो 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 दोन मिनिटं फक्त. ही बॉडी तिकडून.
सर्वांनी सोबत यायचं आहे.
अरे इथे जागा नाही आहे ना.
कोरा पदयात्रेला पापड येथून
पायजा पाय कुठला आहे?
जय किसान, जय
पायजा आरामानं, आरामानं, आरामानं.
कोरा कोरा कोरा, जय किसान, जय किसान, जय बच्चू कडू,
अरे भाऊ कुठे आहे? भाऊ कुठे आहे?
करो.
ट्रायपॉडवर बसले.
समस्त शेतकरी आणि कार्यकर्त्यांना विनंती आहे की एका बाजूला घ्यायचं आहे. समस्त शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी एका साईडला यायचं आहे. आपल्याला बच्चे मागं मागं आपल्याला पायदळ वारी सुरू केली आहे, तरी समस्त शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी शांततेच्या मार्गानं एका साईडला जायचं आहे.
हे पापड येथून आज भव्य अशी पदयात्रा चालू झालेली आहे. निगरगट्ट शासनाला जाग आणण्याकरिता हे सात दिवसाची पदयात्रा, सात बारा कोरा कोरा ही पदयात्रा माननीय बच्चू भाऊच्या नेतृत्वात सर्व शेतकरी बंधू, महिला, दिव्यांग सर्व त्या समवेत हे असे भव्य असे एवढ्या पावसात
थोडा कॅमेरा तिकडे घ्या तुम्ही.
जनसैलाब उसळलेला आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की त्यांनी या पदयात्रेत सामील व्हावं.
समस्त शेतकरी बंधूंना विनंती आहे की त्यांनी या पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे, तरी आपण समस्त शेतकऱ्यांनी बच्चूभाऊच्या मागे मागे या पायदळवारीत आपण आपली हजेरी लावू. चला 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 चला, सातबारा कोरा करण्यासाठी समस्त शेतकरी एकूण या. चला चला चला, कोरा कोरा कोरा.
दादा हो. कमी कॅमेरा हो. दादा दादा भैया
येईल ना, येईल ना भाऊ, येईल ना. फोन काय फोन लावा.
भाऊच्या समोरून लोकांना इकडे करा, भाऊच्या समोरच्या लोकांना, भाऊच्या समोर भाऊ.
गाडी हळू घ्या ना, गाडी
गाडी हळू घ्या. अमन तू अमन तू गाडी हळू.
गाडी थोडीशी थांबवून घ्या, हळू घ्या गाडी, हळू थोडी.
झालं ना पुढे.
छगनराव, छगनराव मुंडी अंदर जागा नाही का काही? नाही लागू बँकच्या पुढं पायदानवर बसून जा ना.
हो, हात काढ, हात काढ, हात. दादा दादा दादा, हात काढ.
धक्का नका लावू.
हट ना, हट ना, हट ना.
आमचा सचिन जाधव नावाचा शेतकरी कुठल्या जातीचा धर्माचा माहित नाही, पण जो पिकवतो तोच का म्हणतोय.
हा प्रश्न खऱ्या अर्थानं विचारायचा आहे. ज्या डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी कृषी आम्ही पाहतो कृषीची क्रांती केली आणि एक नवीन अध्याय आम्ही पाहतो देशाला देत असताना आज त्या कृषीच्या क्रांती क्रांतीची कशी अवहेलना होत आहे हे आम्ही पाहिलं पाहिजे. ही लढाई एका शेतकरी मजुरापुरती मर्यादित नाही. सचिन जाधवची सोयाबीन पस्तीसशे रुपये विकावं लागली आणि त्याच्यातले अर्धे पैसे व्यापाऱ्यांना दिले. सरते शेवटी आत्महत्या केली आणि आठ महिन्याची गर्भवती महिला सुद्धा, त्याची बायको सुद्धा, त्यांना सुद्धा आत्महत्या केली. पण आम्हाला चीड येत नाही याचं दुःख आहे. हा सचिन जाधव जाती धर्माच्या नावाने मेला असता, हिरवा भगवा निळा झेंडा घेऊन मेला असता तर कदाचित त्याच्या मरण्याने यश आलं असतं, दंगा पेटला असता, कधी हिंदू मुसलमान भडकला असता, जाती जातीमध्ये भांडण लागलं असतं. पण सरकारच्या धोरणानं मेल्यानंतर गावातला सक्का भाऊ सुद्धा पेटून उठत नाही. हे तुमच्या डोक्यात टाकायचं, तुमच्या आमच्या डोक्यात जाणीवपूर्वक जात आणि धर्म टाकून दिलेला आहे. आज महत्वाच्या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे. कर्जमाफी आमची मागणी नाही आहे. काल एका पत्रकारांना आम्हाला विचारलं किती डाव कर्जमाफी पाहिजे, म्हणजे जेव्हा जेव्हा डाव लुटान तुम्ही तेव्हा तेव्हा कर्जमाफी घेतल्याशिवाय राहणार नाही. हा माईक जर मी फोडला चार वेळा तर हा चार वेळा भरून मागणार आहे मला. तुम्ही जितके वेळा लुटणार आहे तितक्या वेळेस तुमच्या बापाले कर्जमाफी द्यावं लागणार आहे. हे आम्ही म्हटलं नाही, तुम्हीच म्हटलेलं आहे. लक्षात घ्या, लढाई कर्जमाफीची नाही आहे, लढाई हमी भावाची आहे. आमच्या कृषी मूल्य आयोगामध्ये स्वामीनाथनने जे म्हटलं पन्नास टक्के नफा धरून भाव, आज पंधरा टक्के नफा धरून सुद्धा भाव भेटत नाही. पंधरा टक्के नफा तोही आमच्या नशीब येत नाही. हॉटेलमध्ये भजे काढणाऱ्याला सुद्धा पन्नास ते साठ टक्के नफा भेटत. एक प्लेट भजे जेव्हा तो विकते तेव्हा शंभर टक्के नफ्यानं विकतं. आठ महिने काम करून माझा शेतकरी पंधरा टक्के नफा जर भेटत नसेल तर मग शेती केल्यापेक्षा आता येईलच त्या जमिनीत गाळण्याची व्यवस्था करावं लागेल, यांना गाळावं लागेल. आम्ही शेती करावं का तुम्हाला त्या जमिनीत गाळावं असा प्रश्न आहे. ते लढाई पक्ष आणि पार्टीची नाही आहे. काल आम्ही जेव्हा गेलो यवतमाळमध्ये त्या स्टेजवर भाजपवाला होता, शिवसेनेवाला होता, काँग्रेसवाला होता, राष्ट्रवादी होता, सगळ्या जाती धर्मातले कार्यकर्ते एकत्र होऊन या लढाईमध्ये सहभागी व्हायचं वचन दिलं. घेतली मीटिंग पण सभेत रूपांतर झालं. ही आमची जीत आहे, या आंदोलनाची सगळ्यात मोठी जीत आहे का आपापला पक्ष सांभाळून, आपापली जात धर्म सांभाळून, कदाचित बच्चू कडूने मत नाही मारलं तरी चालन बेहत्तर, त्याची आम्हाला पर्वा नाही आहे. पण हे आंदोलन यशस्वी करायचं असेल, कष्टकरी समाजाचं आंदोलन मोठं करायचं मित्र हो, तुमचं येणं महत्वाचं. सरकार बच्चू कडू कोण काय बोलते हे ऐकत नाही, इथं लोक किती जमा झाले ते ऐकतात.
ते महत्वाचं. इतक्या पावसात सुद्धा मला वाटलं नव्हतं एवढे लोक येणार. जे आले त्याच्याबद्दल सगळ्यांना आभार, सगळ्यांचा धन्यवाद. सगळ्यांना सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा का आम्ही इतक्या पावसात स्वतःच्या पैशाने इथं आपण आलो. आठ महिने शेतात राबवतो, पण आम्ही पाहतो एक दोन दिवस जरी आम्ही त्या मागणीसाठी जर रस्त्यावर उतरलो ना, आपल्या अमरावती जिल्ह्याची लोकसंख्येच्या पैकी दहा लाख शेतकरी आहेत. दोन लाख जरी रस्त्यावर उतरलं ना तर सरकारला आम्ही पाहतो हाय हाय तिथून लुटावं लागलं अशी अवस्था. एवढी घाबरू शकतो पंढरी, पण एकत्र होत नाही. जात आडवी येते, पक्ष आडवा येते. कोणी म्हणतं मी राष्ट्रवादीचा, तो काँग्रेसचा, हा बीजेपीचा, तो शिवसेनेचा, हा प्रहारचा, म्हणून ही लढाई थांबवल्या जाते. मित्र, इथून गेल्यानंतर तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे की लढाई बच्चू कडूसाठी नाही, याच्यासाठी काही आम्ही राजकारण करणार नाहीये, बिलकुल नाही करणार. आम्हाला त्याची गरजही नाही. आणि लोक असं म्हणतात बच्चू कडू सभागृहापेक्षा मैदानावर शोभून दिसतं आणि मैदानावर ते लढाई जिंकून दिल्याशिवाय राहणार. ही लढाई आम्ही मैदानावर जिंकून देऊ तुम्हाला. आणि तुम्ही फक्त एकत्र होऊन एका मुखेनं जर आले, थोडेसे कामं बाजूला टाकून दिले, जास्तीत जास्त वर्षातले दहा पंधरा दिवस, दहा पंधरा दिवस जर फक्त शेतकरी मजूर म्हणून जर समोर आला मित्र, लढाई सोपी जाते. मराठीचा मुद्दा आंदोलन व्हायच्या अगोदरच मुद्दा, भावनेतले मुद्दे आहेत. हिंदू म्हणून लढलो तर सोपा आहे, मुसलमान म्हणून लढणं सोपं आहे, बौद्ध म्हणून लढणं सोपं आहे, ओबीसी म्हणून लढणं सोपं आहे, मराठा म्हणून लढणं सोपं आहे, पण शेतकरी शेतमजूर लढणं कठीण आहे. बहुत कठीण बात आहे. कारण स्पिरिट नाही, भावना नाही. बाप मरतो त्याच्या छातीवर पाय टाकून झेंडा लावणारी औलाद आहे. बापाच्या छातीवर पाय ठेवायचा आणि पक्षाचा झेंडा मोठा करायचा, ही मानसिकता जे बनलेली आहे त्याच्या विरोधात आम्हाला लढायचं. ही लढाई एका आम्ही नेहमी सांगत असतो का ही लढाई तुमच्या बाजा विना लढता आली पाहिजे. आणि ज्या वेळेस नेतृत्व विना आम्ही पाहतो लढाई लढला जाईल त्यावेळेस शेतकरी शेतमजूर कष्टकऱ्याचे दिवस चांगले आल्याशिवाय राहणार नाही. साधा मेंढपाळाचा विषय, जमीन नाही काही नाही, मेंढ कुठं चराव? पन्नास साठ वर्ष निघून गेले, जमिनीचा पत्ता नाही. चराईसाठी सुद्धा जमीन उपलब्ध होत नाही. अडाणी अंबानीच्या घरात लाखो एकर जमीन तुम्ही घालता त्याच्या घशात, पण चराईसाठी सुद्धा जमीन उपलब्ध होऊ शकत. मच्छीमार असेल, मेंढपाळ असेल, दूध उत्पादक शेतकरी असेल, मित्र आम्ही पाहतोय रासायनिक खताने युरियाच्या पोत्याला पोत्याचा भाव आठशे अठ्ठेचाळीस रुपये आहे आणि सबसिडी कंपनीला जातं सतराशे रुपये. तुमच्या हाती किती येतं बघा. ही हक्काची आणि पैशाची लढाई आहे. आम्ही लढलो.